हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण जुन्या रेनकोटचा असा काही वापर करणार आहोत, तो बघून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. असा वापर या अगोदर कोणीच केला नसेल. हा माझ्याकडे जुना रेनकोट बरेच दिवस तसाच पडून होता आणि तो थोडासा एका साईडला फाटलेला होता, म्हणून त्याचा काहीही वापर होऊ शकत नव्हता. तो फेकून देण्याच्याच कामाचा होता. तर तो फेकून न देता त्याचा काहीतरी मस्त असा रियूज करूया अशी डोक्यात आयडिया आली. मग काय, त्यामध्ये एका ताईने कमेंट करून सांगितलं की सिलिंग फॅनसाठी कवर दाखवा. मग काय, आपलं कामच झालं, कारण सिलिंग फॅनसाठी रेनकोट हा परफेक्ट पर्याय आहे. सिलिंग फॅनला रेनकोटचा कवर केल्यामुळे फॅनवरती घाण वगैरे साठली तरी ती फडक्याने सहज पुसता येते, त्यामुळे आपलं काम अजून सोपं होतं. त्यामुळे मला सिलिंग फॅनसाठी रेनकोट हा परफेक्ट पर्याय वाटला. आता तुम्ही बोलाल, काय ही बाई नुसती बडबड करते, काय करते ते सांगतसुद्धा नाही. तर सांगते मी काय केलं ते तुम्हाला व्यवस्थित सांगते. त्या अगोदर आपण फॅनच्या पातीचं कसं मेजरमेंट घेतलं हे सांगते. तर आपली फॅनची पाती 19 इंच लांब आहे आणि 4.5 इंच रुंदीला आहे. तर आपण कापडावरती 21 इंच लांब घेतलेला आहे आणि 6 इंच रुंदीला घेतलेला आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने घडी होती, त्यामुळे मी 6 इंच घेतलेला आहे. तुमच्याकडे घडी नसेल तर अजून थोडंसं एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. हे बघा, दुसऱ्या कापडाला सुद्धा मध्ये अशा पद्धतीने घडी आहे आणि हे तिसऱ्या कापडाला आपल्या वरती घडी आहे, मध्ये घडी नाही. कारण हे पाट काढताना मी दोन्ही हातावरती 2 फॅनच्या पात्या काढलेल्या आहेत आणि तिसरी पाती आपण पाठीमागच्या साईडला खालच्या भागावरती काढलेली आहे. तुमच्याकडे जर रेनकोट नसेल तर हेच मेजरमेंट वापरून तुम्ही कापडावरती सुद्धा करू शकता. आता आपण फॅनचा मधला सर्कल किती आहे तो मोजूयात. तर बघा, आपला मधला सर्कल 7 इंच आलेला आहे. तर आपण सर्कलवरती 9.5 इंच घेतलेला आहे आणि हा सर्कल आपण रेनकोटच्या पाठीमागच्याच बाजूवरती काढलेला आहे. आणि या सर्कलला लावण्यासाठी आपल्याला अजून एक पट्टी लागणार आहे. तर ती पट्टी आपण जेवढा सर्कल आहे त्यापेक्षा 2-3 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि उंचीला आपण 4 ते 4.5 इंच घेतलेला आहे. हे बघा, आपली कटिंग तयार आहे. आता आपण स्टिचिंग कशी करायची हे बघूयात.
या व्हिडिओच्या शेवटी या कव्हरचे फायदे तोटे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण कट केलेली एक पट्टी घ्यायची आहे आणि तिला वरच्या साईडून अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे.
तुमच्याकडे जर जुना रेनकोट नसेल तर तुम्ही सेम हेच मेजरमेंट वापरून कापडावरती सुद्धा करू शकता. कापडावरती केल्यानंतर तुम्हाला फॅन खराब झाला तर तो कापड काढून तुम्हाला तो साफ करावा लागेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायला मी तुम्हाला विसरले, ती म्हणजे ज्यावेळी तुम्ही रेनकोटचा फॅन कवर बनवायला घ्याल त्यावेळी आपल्या मशीनवर रेनकोटवरती शिलाई बसते की नाही हे चेक करायचं आहे. आणि शिलाई मारताना तुम्ही शिलाईचा टाका थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि चेक करायचा आहे की शिलाई बसते की नाही. जर तुमची शिलाई बसत असेल तरच तुम्ही रेनकोट कट करा.
नाहीतर तुम्ही अगोदर रेनकोट कट कराल आणि नंतर मग जर शिलाई मारायला गेलात त्यावेळी जर तुमची शिलाई बसली नाही तर तुमची मेहनत फुकट जाईल. त्यामुळे तुम्ही अगोदरच चेक करायचं आहे शिलाई बसते की नाही, त्यानंतरच मग कट करायचं आहे. हे बघा, इथे मी मोठा डाका घेतलेला आहे, त्यामुळे आपली रेनकोटवरती शिलाई व्यवस्थित बसलेली आहे. आणि आता आपली पट्टी फोल्ड करून झाल्यानंतर आपण या पट्टीवरती वेलक्रो लावणार आहोत. हा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतो. हा मीटरप्रमाणे असतो. मला वाटते हा 10 ते 20 रुपयेच मीटर भेटलेला आहे. एक्झॅक्ट किंमत माझ्या आता लक्षात नाही. आणि आपण हा वेलक्रोचा छोटा तुकडा कट केलेला आहे. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ती म्हणजे ज्यावेळी तुम्ही असं वेगळं काही कट करत असाल त्यावेळी तुमची शिलाईची कैची न वापरता एखादी जुनी कैची वापरायची आहे. तुम्ही जर सगळ्याच ठिकाणी तुमची कापड कापण्याची कैची वापरलीत तर तुमची कैची खराब होईल. त्यामुळे आपण असं वेगळं काही कट करत असू त्यावेळी एखादी जुनी कैची वापरायची आहे. आपण वेलक्रोच्या पट्टीमधून अंदाजे 2 इंचाचा तुकडा कट केलेला होता. त्या तुकड्याचे पुन्हा आपण मधून अजून एक कट केलेला आहे. आणि आपण मगाशी जी पट्टी फोल्ड केलेली होती त्या पट्टीवरती अशा पद्धतीने दोन्ही साईडला वेलक्रो लावून घ्यायचा आहे.
हा वेलक्रो लावताना जरा लक्ष देऊन लावायचा आहे, कारण आपण एका पट्टीवरती 4 लावलेले आहेत. तर अगोदर आपण 2 लावायचे आहेत आणि त्याच्या अपोजिट दुसऱ्या साईडला 2 लावायचे आहेत. हे बघा, आपल्या 2 बाजू असतात, एक खालची बाजू एक वरची बाजू. तर आपण खालच्या बाजूला 2 पट्ट्या लावायच्या आहेत आणि वरच्या बाजूला वेलक्रोची दुसऱ्या अपोजिट बाजू लावायची आहे. अशा पद्धतीने वरच्या साईडला वेलक्रो लावून झाल्यानंतर आपण चेक करायचं आहे की आपण लावलेलं आहे ते बरोबर आहे की नाही. बरोबर असल्यानंतर आपण साईडून आता शिलाई मारून घेणार आहोत. तर साईडून आपण थोडंसंच अंतर सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आपली आता शिलाई मारून झालेली आहे, पण मी याच्यावरती पुन्हा एक डबल शिलाई देते जेणेकरून आपली शिलाई फिक्स होईल. आणि खाली थोडासा गोलाकार शेप देते. तुम्हाला पाहिजे असेल तर दिलात तरी चालेल, नाही दिलात तरी चालेल. आणि कुठे एक्स्ट्राचं काही कापड असेल ते नेहमीप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. आता आपण ही पट्टी सरळ करून घ्यायची आहे. हे सरळ करून झाल्यानंतर एखाद्या मोठ्या स्केलच्या मदतीने आपण कोन वगैरे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. हे बघा, ही पट्टी आपली व्यवस्थित अशी पलटी करून तयार आहे. सेम याच पद्धतीने आपण बाकीच्या 2 पट्ट्या पलटी करून घ्यायच्या आहेत. आता आपण सर्कल कसा करायचा हे बघूयात. आपण सर्कल सोबत जी दुसरी पट्टी काढलेली होती त्या पट्टीला पाठीमागे अशा पद्धतीने बटन होते, ते मी बटन काढून घेतलेले आहेत. आणि जर ही पट्टी तुम्ही कापडाची वापरली असेल तर पट्टी फोल्ड करताना डबल फोल्ड करून वापरायची आहे, जेणेकरून आपले धागे निघणार नाहीत. पण हे कापड रेनकोटचं असल्यामुळे मी डबल फोल्ड न करता सिंगलच फोल्ड करून घेणार आहे. आपल्या या पट्टीला वरून आपण थोडंसं अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे जेणेकरून मध्ये आपली इलॅस्टिक घालता येईल. आता या पट्टीवरती आपली शिलाई मारून पट्टी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्कलला लावून घ्यायची आहे.
ही पट्टी आपण सर्कलला लावताना सुरुवातीला आपण थोडीशी जागा सोडायची आहे, नंतर पट्टी लावायला सुरुवात करायची आहे.
मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तो प्रोडक्ट बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ती कशा पद्धतीने टाळू शकतो, परफेक्ट फिनिशिंगमध्ये ती कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तसेच ब्लाऊजसुद्धा परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसे शिवायचे, त्याचे रेट कसे ठरवायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तसेच एखादा प्रोडक्ट बनवल्यानंतर तो कितपत आपल्याला युजफुल आहे किंवा तो बनवणे कितपत योग्य आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. आपल्या या चॅनलवरती अगदी प्रामाणिकपणे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही या चॅनल आला असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आणि तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
ही पट्टी लावून झाल्यानंतर एक्स्ट्राची पट्टी आपण कट करून ही पट्टी व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत.
तुम्ही जर बेसिक शिलाई काम करत असाल तर तुमच्याकडे इलॅस्टिक आणि वेलक्रो ह्या गोष्टी असायलाच पाहिजेत, कारण आपण छोटे छोटे काम करताना ह्या गोष्टी नेहमी उपयोगी येतात. आणि इलॅस्टिकसुद्धा जास्त महाग नाही, हे पण 7 ते 8 रुपये मीटरच आहे. आणि ही मी इलॅस्टिक अगदी बारीक घेतलेली आहे. या इलॅस्टिकसुद्धा वेगवेगळ्या इंचाच्या असतात, पण ही अगदी छोटी आहे. आपण जो गॅप ठेवलेला होता त्या गॅपमधून इलॅस्टिक घालायची आहे आणि दुसऱ्या साईडून ती बाहेर काढायची आहे आणि नंतर मग दोन्ही टोके एकमेकांवरती ठेवून आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि इलॅस्टिकवरती शिलाई मारून झाल्यानंतर आपण साईडचे दोन बाजू ज्या ओपन होत्या त्याच्यावरती अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे.
एका ताईने कमेंट करून सांगितलं होतं की सिलिंग फॅनसाठी कवर बनवा. त्यानंतर मला समजलं की सिलिंग फॅनसाठी सुद्धा कवर असतो. मग ॲमेझॉनवरती बघितल्यानंतर अशा पद्धतीने कवर भेटला, मग तसंच मी सेम बनवलेला आहे. पण एखादा प्रोडक्ट वर्थ होतो की नाही हे तो वापरल्यानंतर समजतं. त्याप्रमाणे हा कवर वर्थ होतो की नाही हे आपल्याला यूज केल्यानंतरच समजेल. तर मी याचा यूजसुद्धा दाखवलेला आहे की वापरल्यानंतर हा आपल्याला कशा पद्धतीने वाटतोय ते.
हे बघा, आपण इलॅस्टिकवरती सुद्धा शिलाई मारलेली आहे आणि आपल्या दोन बाजू ज्या ओपन होत्या त्याच्यावरती सुद्धा शिलाई मारलेली आहे. आणि दोन बाजू जोडल्यानंतर खाली सर्कलवरती सुद्धा आपण शिलाई मारून घेतलेली आहे. म्हणजेच काय, आपण सगळीकडून परफेक्ट फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे. हे इलॅस्टिक किती घेतले हे मी तुम्हाला सांगितलंच नाही. तर हे इलॅस्टिक मी अंदाजेच घेतलेलं होतं, पण तरीसुद्धा तुम्हाला समजण्यासाठी हे इलॅस्टिक किती आहे ते आपण मोजून बघूया. तर हे बघा, हे इलॅस्टिक 13 इंच आहे.
तुम्ही हे 13 इंचापेक्षा थोडाफार कमी घेतलं तरी चालेल.
माझ्याकडे एक्स्ट्राचा फॅन होता, त्यामुळे मी तुम्हाला ते मोजून दाखवलेलं आहे की फॅनच्या पातीप्रमाणे कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अजून मोठा फॅन असेल किंवा वेगळ्या साईजमध्ये फॅन असेल तर त्या फॅनच्या मेजरमेंटप्रमाणे थोडंफार वाढवून तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कवर बनवू शकता.
तर हे आपल्या तयार केलेल्या कॅपमध्ये फॅनचा सर्कल बसतोय की नाही ते बघूयात. तर हे बघा, आपला सर्कल व्यवस्थित असा बसत आहे. हा हातात असल्यामुळे तो पूर्ण मी घालून दाखवलेला आहे. तुम्ही हा वरती लावलेला असल्यानंतर तो आपला एवढा वरती जाणार नाही, थोडासा आपला खालीच राहणार आहे. आणि हा फॅनचा शेप थोडासा वेगळा आहे. इथे थोड्याशा अशा लाईन आहेत, म्हणजेच खाली थोडासा असं वरती जास्त आहे आणि खाली थोडासा अशा पद्धतीने कमी आहे.
त्यामुळे तुमचा सर्कल कोणत्याही शेपमध्ये असला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. मी सांगितलेल्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने सर्कल बनवलात तर तो व्यवस्थित असा बसणार आहे. आता ह्या तयार केलेल्या पट्टीमध्ये आपली पाती कशी बसते हे बघूयात. हे बघा, अशा पद्धतीने आपण पट्टीमध्ये पाती घालून घ्यायची आहे आणि साईडून आपण असा वेलक्रो लावून घ्यायचा आहे, म्हणजे पट्टी आपली अजिबात हलणार नाही. तर बघा, दोन्ही साईडून मस्त आपली अशी पट्टी परफेक्ट बसलेली आहे. जर तुम्हाला भीती असेल ही पट्टी निघेल वगैरे तर ही पट्टी अजिबात निघणार नाही. आणि मी तुम्हाला शेवटी फॅनसुद्धा चालू करून दाखवणार आहे की ही पट्टी आपली फॅनला कशा पद्धतीने बसलेली आहे आणि आपण फॅन चालू केल्यानंतर ही पट्टी कशा पद्धतीने दिसेल किंवा आपल्याला कोणत्या पद्धतीचा प्रॉब्लेम येऊ शकतो, हे सगळं फॅनला पट्टी लावल्यानंतरच आपल्याला समजेल. आपण मागाशी पाठीमागच्या बाजूवरती एक पट्टी काढली होती, ती पट्टी थोडीशी टाईट झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ती घातलेली आहे. ती टाईट असल्यामुळे हिला वेलक्रो नाही लावला तरी चालेल. ही पट्टी टाईट असल्यामुळे ही हलवली तरी सुद्धा निघत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पट्टी टाईट असल्यामुळे ह्याच्यामध्ये हवा जात नाही. ह्याच्यामध्ये हवा न गेल्यामुळे आपली पाती व्यवस्थित अशी फिरते, म्हणजेच ह्या पातीला काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण हा कवर वरच्या फॅनला लावून बघूया हे कशा पद्धतीने बसतोय आणि चालू केल्यानंतर हे कशा पद्धतीने दिसतंय ते. बघा, फॅनला आता आपला कवर लावून झालेला आहे. तर फॅन मस्त असं दिसत आहे, पण हा चालवल्यानंतर थोड्या वेळाने ह्याची हवा आपल्याला कमी झाल्यासारखी वाटते. बाकीच्या दोन पट्ट्या आपल्या थोड्याशा सैल होत्या, त्यामध्ये हवा गेल्यामुळे आपले फॅनची हवा थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते. जर तुम्ही फॅनच्या पाती अगदी टाईट केल्या तर तुमचा फॅन व्यवस्थित चालेल, म्हणजे चांगली हवा देईल. पण तुम्ही जर ही पट्टी टाईट केली तर ती लवकर फाटेल. त्यामुळे तुम्हाला जर हा फॅन चालू ठेवायचा असेल तर कवर लावणं कितपत योग्य आहे हे तुमच्यावरती पूर्णपणे डिपेंड आहे. बाकी हा दिसायला खूप छान दिसतोय आणि जर तुम्हाला फॅनची गरज नसेल अशावेळी तुम्ही फॅनला कवर लावून ठेवलात तरी चालेल.
मी ही वस्तू बनवल्यानंतर तुम्हीसुद्धा ही वस्तू बनवा असा माझा अजिबात आग्रह नाही, कारण त्या वस्तूत आपल्याला कितपत उपयोग होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. फायदा काय होणार आहे हे प्रत्येकजण सांगतच असतं, पण नुकसान काय होणार आहे हे शक्यतो कोण सांगत नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि रेनकोटचा कवर बनवताना मी तुम्हाला बाकीच्या सुद्धा बऱ्याच काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला जरा जरी युजफुल वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी किंवा असेच युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.